क्रांतीच्या विचाराच्या माहिती अधिकाराच्या पेटल्या पाहिजेत, तोच या अधिवेशनाच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्याचसाठी हे आज माहिती अधिकार फेडरेशनच्या वतीनं माहिती अधिकार कार्यकर्ता अधिवेशन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
आपल्याला का अधिवेशन घ्यायचंय आणि आपल्याला का एकत्र यायचंय हे आपण वारंवार ठरवत आलेलो आहोत, सांगत आलेलो आहोत, बोलत आलेलो आहोत. परंतु सगळ्यांना एकत्र येऊन काही चांगला संकल्प करून आपल्याला पुढे जाणं आवश्यक आहे. मित्र हो, माहिती अधिकार अधिनियम हा कायदा येऊन आता अठरा वर्ष होऊन गेलेली आहेत आणि या अठरा वर्षामध्ये कायदा सुद्धा सज्ञान झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु कायदा जितका अठरा वर्षाचा झाला, परंतु माहिती अधिकार वापरणारे कार्यकर्ते तितके सजग झालेले नाही. माहिती देणारा पक्ष फार सजग आहे आणि माहिती मागणारा पक्ष तर फारसा सजग गोंधळलेला आहे. म्हणजे आपण माहिती तो, परंतु जे माहिती सप्लाय आहे, जे जनमाहिती अधिकारी आहे सार्वजनिक, ते काहीही उत्तर देतात आणि त्याला प्रतिवाद करायचा का आहे हे ठरवण्यासाठी आमच्याकडे कुठल्याच कल्पना मनामध्ये स्पष्ट नाही. कारण माहिती अधिकार कायद्यातील कलम एक ते एकतीस हे आम्ही व्यवस्थितपणे त्याचं समजून घेत नाही, त्याचं वा वाचन करत नाही. त्यानंतर माहिती अधिकाराचे जितकेही शासनानं काढलेले शासन परिपत्रक आहे ते आम्ही व्यवस्थित वाचून काढत नाही. ते का काढलेत, कशासाठी काढलेत, आम्हाला काम करताना त्यात काय उपयोग होणार आहे याची आम्हाला फारशी अगदी बोटावर मोजणारे कार्यकर्ते सोडले तर त्यांना काही त्याच्याविषयीचं माहीत नसतं. तिसरी गोष्ट आहे, गेल्या अठरा वर्षामध्ये माहिती अधिकाराविषयी सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय याच्यामध्ये ज्या जजमेंट झालेल्या आहेत, जजमेंटचा सुद्धा आम्ही अभ्यास करत नाही. आपण दुपारच्या सत्रात मला मी जाऊन येतो आणि अण्णांना मी घेऊन येतो, तोपर्यंत इथं दुसरं कोणीतरी मार्गदर्शन करते.
यानंतर माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघामध्ये आणि प्रॅक्टिकली काम केलेले आमचे सहकारी आणि आमचे आम्ही त्यांना मुलुख मैदानी या नावाने ओळखतो आणि तुम्ही बरेच जण त्यांना आणि त्यांचं मार्गदर्शन महसूल विभागामधला गाढा अभ्यासक श्री सुनील गुजर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं आणि आमच्या कार्यक्रमाला घेऊन जाण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सुनील गुजर सरांचा म फार गाढा अभ्यास आहे. महसूल मधला कुठलाही विषय सुनील असेल तर तुम्ही प्रत्यक्षात संपर्क साधू शकता.
सर्वांना नमस्कार. जय संविधान, जय भारत. आठ दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस महाअधिवेशन राळेगणसिद्धी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय माननीय विवेक मा वेलिंगकर सर, दादूबोळे सर, कीर्तिकर मॅडम आणि सर्व शेखर सर, आडेकर शेखर सर आणि बसवेकर सर आणि सर्व मान्यवर मंडळी, मी यांना प्रथम आणि मी माझ्या वाणीत सुरुवात करतो. झाली. तज्ञ अभ्यासक खूप मंडळी, मी त्यांचा शिष्य आहे. विवेक वेलिंगकर सारखे, शेखर सरासारखेचा एक सेवक आहे किंवा एक शिष्य आहे. तो कायदा शिकायला, कायदा वाचायला शिकला त्याचा भाग निर्माण होतो. महसूलमध्ये माहिती अधिकारामध्ये कारवाई होत नाही, कशी करायची? दोन हजार चोवीस महाअधिवेशन राळेगणसिद्धी या कार्यक्रमात संबंधित सर आणि बसवेकर सर सर्व मान्यवर मंडळी, मी यांना प्रथम
कारण संबंधिताला तक्रार करतो की याच्यावर कारवाई करा.
Find a home that speaks to your heart.
आणि मी माझ्या वाणीत
कशी
Choose from maximum number of property options on no broker dot com.
तुमचा भाग आला.
माहिती अधिकाराची तुम्हाला माहिती प्राप्त झाली असेल तर तुम्ही
Explore over four thousand new builder
त्यांचा मी
आहे.
projects and over sixty.
Vivek Welingkar सारखे, शेखर सरासारखे एक सेवक आहे, राळेगण शिष्य आहे.
सी आर पी सी वापर केला पाहिजे.
या कार्यक्रमात संबंधित कायदा शिकायला कायदा वाचायला
तुम्हाला माहिती मिळून जर कारवाई केली तर त्या वरिष्ठांकडे सी आर पी सी एकशे सहासष्ट ए एकशे अठ्ठ्याऐंशी आता बदलला, आता काही झाला एकशे नव्याण्णव आला.
Find a home that speaks to your heart. Choose from maximum number of property options on no broker dot com.
माहिती अधिकारामध्ये कारवाई होत
Explore over four thousand new builder projects and over
त्यावेळेस कायदा होता अठराशे
Vivek
sixty.
साठचा, पण आता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस लागू झाला.
वेलिंगकर सारखे, शेखर तुम्हाला
माझ्या कार्यकर्त्यांनी माहिती अधिकाराचा वापर केला पाहिजे. आणि त्यात मग काय होतं, कार्यकर्त्याचा आणि शासकीय अधिकाऱ्यांचा संघर्ष निर्माण होतो.
Find a home that speaks to your heart. Choose from maximum number of property options options broker dot broker dot com.
त्याच्या कायदा पाहिजे.
Explore four thousand new builder projects and over sixty.
पण आता भारतीय न्याय
Home that speaks to your heart. Choose from maximum number of property options on no broker dot com.
खूप
Explore over four thousand new
आणि.